Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाचा अपघात झाल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. अजित पवार Baramati च्या दौऱ्यावर असताना ही घटना घडली. जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचारासाठी अजित पवार आज Baramati मध्ये दाखल होणार होते. विमान लँडिंगवेळी हा अपघात झाला. या दरम्यान मोठी बातमी समोर आली आहे. DGCAने दिलेल्या माहितीनुसार या अपघातात 6 प्रवाशांचा मृत्यू झाला. अजित पवार यांच्या विमानाचा भीषण अपघात. या विमान अपघातात 6 जणांचा मृत्यू झाला असल्याची माहिती DGCA कडून देण्यात आली आहे. अजित पवार यांच्या विमानाचा लँडिंग आधी भीषण अपघात झाला. Baramati मध्ये हा अपघात झाला असून या अपघातात अजित पवार गंभीर जखमी झाले होते. मात्र त्यांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. तसेच त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.